आपण आता कोयना या धरण परिसरातील जे सुप्रसिद्ध असं नेहरू उद्यान आहे या परिसरात आलेलो आहोत. एकेकाळी या नेहरू उद्यानानं पर्यटकांची मांदियाळी खूप पाहिलेली आहे, पण आता आज स्थितीला काय अवस्था आहे, नेहरू उद्यानाची अवस्था आपण बघूया. तिथे पर्यटक येत आहेत की नाही तेही आपल्याला समजतंय आणि त्यानंतर इथले जे या परिसरात जे व्यवसाय आहेत त्यांची काय स्थिती आहे, पर्यटन गेल्या अर्धा वर्षात वाढले की कमी झाले ते सुद्धा आपण पाहणार आहोत. आता माझ्यासमोर इथे हॉटेल शिवकृपा जे नेहरू उद्यानाच्या बरोबर समोर आहे, या हॉटेलमध्ये आपण येतोय आता. साहेब नमस्ते.
नमस्ते.
बसून या इकडे. आपलं नाव सांगा साहेब.
विनायक लक्ष्मण देसाई.
हे हॉटेल शिवकृपा नेहरू उद्यानाच्या एक्झॅक्टली समोर आहे, बरोबर काय? म्हणजे मोक्याच्या ठिकाणी आपलं शिवकृपा हॉटेल आहे. ते कधी सुरू झालं?
बरोबर. हे 2000ला मी चालू केलं. 2000ला मी इथं येऊन झिरोमधनं छोटंसं माझं पहिलं होतं, 4 बाय 8चं हे होतं, फक्त झोपडं होतं. मी त्याच्या ह्याच्यावरती मी जवळजवळ बोट घेतली.
अच्छा, हां.
बोटिंग घेतलं जवळजवळ मी 2005च्या दरम्यान याच्यामध्ये मी बोटिंग केलं. बोटिंग घेतल्याच्या नंतर मी बोटीच्या जीवावरती, माझ्या बोटिंगच्या जीवावरती मी ही सर्व ही इमारत उभी केली.
हां,
या बोटीच्या जीवावरती म्हणजे फुल पब्लिक होतं, धंदा पाणी फुल होता. दिवसाला धंदा बोटिंगचा जवळजवळ 10-12 हजार धंदा होता. रविवार, शनिवार रविवार असला तर मध्ये असे कमी होते, पण शनिवार रविवार ते जास्त असायचं धंदा. एवढं पब्लिक असायचं इथं की फुल पब्लिक होतं.
म्हणजे 10 वर्षापूर्वीच तुम्ही सांगताय.
पूर्वीचं 2005च्या ह्याच्यामधलं सांगतो तुम्हाला.
हां.
जे 2000चे बोटिंग चालू झालं, बोटिंग मीच चालू केले, कोणी चालू केलेलं नाही इथं. स्टार्टला बोटिंग मीच इथं बोटिंग उतरवलं. बोटीचं लायसन काढले, लायसन आहे त्याच्यामध्ये, शासनाचं लायसन आहे बोटीचं. आणि ती बोट चालवली, बोटीच्या जीवावरती हे सर्व मी उभं केलं. हे उभं केल्याच्यानंतर जवळजवळ 10-12 वर्ष व्यवस्थित चाललं होतं सर्व. पर्यटकसुद्धा फुल होतं. इथली रिसॉर्टांना धंदा फुल होता. कारण रिसॉर्टचं MTDCला त्यावेळेला जवळजवळ 4-5 हजार रुपये नाईटचं होते, तरी लोक फुल होत होतं. इथं लोक येऊन विचारायचे, अहो मला राहायचं आहे रिसॉर्ट, आम्हाला राहायचं आहे. अहो नाही, तिथं एवढे एवढे रेट आहेत. नाही नाही, त्याच्या डबल देतो, पण आम्हाला इथंच राहायचं आहे, कारण बोटिंग बिटिंग इथंच आहे.
पण जायचं आहे. हां.
म्हणून अशी त्यावेळेला एवढी परिस्थिती होती की रिसॉर्ट कमी पडत होती. आजच्या घडीला बोटिंग बंद झालं, तिथपासनं जे पब्लिक कमी झालं, ते आता ह्या मितीत सर्व सर्व हॉटेलच मोकळे. एकही हॉटेलमध्ये असं गेलं तर 4 कस्टमर मिळत नाहीत शोधूनसुद्धा. असे सर्वजण प्रत्येकाच्या प्रत्येक धंद्याच्या याच्यावरती अवलंबून आहे. ज्यावेळी बोट चालू होती त्यावेळेला रिसॉर्ट चालवत होते. रिसॉर्ट चालल्याच्या नंतर खाली दुकानवाले, कोयनापेठ ही व्यवस्थित चालली होती. मग लोक इथनं गावाला म्हणजे गाव सोडून गेली नव्हती, कारण का धंदा मिळत होता. आज गावामध्ये अशी परिस्थिती झाली की 99%, 25 ते 20% फक्त एका एका गावामध्ये लोक राहिलेली आहेत, ती पण मजबुरी मुलं बस, नाही तर त्यांना उद्योग नाही, काही नाही, काही नाही.
बरोबर.
काय इथं करणार? 10 वाजता गेलं की 9 वाजता गेलं तर बाजारपेठ सुकसुकाट असते. एक दुकानवाले असतात, एक गिरायक आलं तर ते 50 जण बघायचे, माझ्याकडे येते का तिकडे जाते. अशी परिस्थिती आता कोयनेमधली आहे. म्हणजे हे
साहेब, मला एक सांगा, हे बोटिंग एक्झॅक्टली कधी बंद झालं आणि काय कारणानं बंद झालं?
शंभूराज देसाई निवडून आले, स्टार्ट आले की पहिला त्यांनी तोच ठोका चढवला की पहिलं बोटिंग बंद केलं.
हां.
काही काही कारण नाही, कुणाची वित्तहानी नाही झालेली आहे, कुठं काही दुर्घटना नाही झालेली आहे. आणि असं बेदखल म्हणजे डायरेक्ट असं इनलड किंवा कोण मनमानी असंही काही नाही चाललेलं आहे. ते इथून नेमाने त्यांचा इथं फॉर्म भरत होतो आपण, फॉरेस्टचा पास घेत होतो, फॉरेस्टला प्रति माणूस 30 रुपये फॉरेस्टला देत होतो आपण दर एका माणसाचे, त्याच्यामुळे ते पास देत होते आणि त्या पासावरती आपण बोटिंग चालवत होतो. असं इनडायरेक्टली कधी चाललं नाही. म्हणजे शासनाला सुद्धा आम्ही पैसे देत होतो फॉरेस्टला आणि त्याच्यानंतरच बोट फिरवत होते.
हां.
म्हणजे तुमचा जो कस्टमर येणार आहे त्याचं नाव, पत्ता, फोन नंबर सर्व त्याच्यामध्ये त्या पासावरती सर्व आहे. हे असं नाही की तुम्ही कधी आला गेला फिरवाला असं काही नाही. असं म्हणजे आमतुंदी काहीच नव्हतं, रिगाली चालू होतं.
नव्हती तरी सुद्धा.
त्याच्यामध्ये बोटिंगचे लायसन आमचे आहेत. ह्या दोघांच्या क्रॉसिंगमुळं, पाटणकरांच्या आणि शंभूराजाच्या ह्या क्रॉसिंगमुळं हे आम्हाला इथल्या लोकल लोकांना आज भीक मागायची पाळी आली.
हां.
मच्छीमारी बंद केलं, बोटिंग बंद केलं. इकडं हे नेहरू गार्डन आहे, ह्याच्यामध्ये जे पूर्वीचं आहे त्याच्यातलं काहीच राहिलं नाही आतमध्ये,
बखास झालं.
भकास चाललं. लोक परत आलेत की शिव्या देत परत जाते ते.
हां.
काय आज काहीच नाही, आज काही नाही. आज जवळजवळ 4 दिवस झालं इथं पाणी नाही
गार्डन.
गार्डनला. लोक काय म्हणतात, धरण बाजूला आहे, धरण तुमच्या बाजूला आहे, तुम्ही म्हणताय पाणी नाही.
हां.
आम्हाला सांगताना लोकांना लाज वाटते, लाईट नाही. अहो काय इथं लाईट तयार होती, तुमच्या इथं लाईट नाही. अशी परिस्थिती ह्या कोयना भागामध्ये चालली की आंधळं धरते आणि कुत्रं पीठ खाते अशी परिस्थिती चाललेली आहे.
नाही,
हे निधी येतोय, हे असं तयार होते, ते असं कुठेतरी खर्च करताय, जे करायचं आहे ते करणं झाले.
ते नाही त्यांच्याकडे नाही, म्हणजे आवश्यकता गोष्टी
ते जे आवश्यक आहे लोकांना फुलं झाडं, बसायला लोन बिन हे असं सर्व पाहिजे. हे काहीच हे सर्व राहिले बाजूला, नको तेच आपलं पुढं उभं करून वीस आपल्या वेळ मारून ढकलून देते.
म्हणजे पर्यटनाच्या नावावरती काहीतरी आपली मनमानी कारभार सुरू आहे प्रशासनाचा असंच म्हणता येईल.
मनमानी चालली, असंच चाललं, असंच चाललं.
साहेब, मला
ज्या तुम्हाला जर भूक लागली असेल तर तुम्हाला पाणी देऊन चालेल का? तुम्हाला नुसता कागद देऊन चालेल का?
पोट
त्याला ज्याला भूक लागली त्याला जेवणच द्यायला पाहिजे, तर त्याला ते हे होईल.
जेवण द्यायला पाहिजे. बरोबर.
त्यावर लोक इथं कशाला येतात की विश्रांतीसाठी, एक गार्डन, समाधान वाटायसाठी, त्याचं मन रुजण्यासाठी. आज एक गुलाबाचं एक झाड नाही तिथं, एक गुलाब मिळेना झाला या ह्याच्यामध्ये. पहिले पहिले असे लोक होते की मन मोह की सर्व दिवसभर त्यांचा बाहेर पाय निघत नव्हता.
गार्डनमध्ये. हां,
ती खेळणी आणले ते 2-4 वर्षाच्या आतमध्ये त्याची तुकडं तुकडं झालेत. कोण तिकडं लक्ष लावणं झालं काय नाही. पोरं माळं येतात, एक वॉचमॅन, दोन इथं वॉचमॅन एक आहे, त्या वॉचमॅनना तिकीट पण फाडायचं आणि वॉचमॅनगिरी पण बघायची, सर्व त्यानंच बघायचं. काय बघायचं त्यानं? नुकसान होणारच ना. एक सिक्युरिटी, दोन सिक्युरिटी वाढवले तर इथला एक सिक्युरिटी उभा राहू शकतो, आतमध्ये खेळण्यामध्ये उभा राहू शकतो. म्हातारी माणसं बसणार नाहीत ना ज्या खेळण्यावरती जी.
तुम्हाला पर्यटन आता गेल्या अर्ध्या वर्षात कमी झालं असे आम्ही अनेक व्यावसायिकाशी त्यांच्याशी बोललो आता.
झालं झालं कमीच झालं.
मग आत्ता आपल्या तालुक्यातले शंभूराज देसाई हे पर्यटन मंत्री आहेत, मग तुम्ही त्यांच्याकडे काय आम्हाला अशा सुविधा द्या किंवा आमचं पर्यटन वाढण्यासाठी प्रयत्न करा वगैरे असं काय मागणी करत नाही का त्यांच्याकडे?
आहेत की, आहेत की नुसतं काय होते सांगतो ना. 2021ला भूस्खलन झालं, भूस्खलन झालं.
हम्म.
भूस्खलनात 3 महिने आम्ही बोट वापरली आमची, जीवाच्या पलीकडे, जीवाचं म्हणजे जीव हातात घेऊन.
हां.
एवढं त्यावेळेला वादळ वारं होतं त्या बोटीमध्ये जी लोकं इथली जे आणायला जे लोकं आणायला गेली होती ना, ती सुद्धा बोटीमध्ये आज जर बसा बोटीमध्ये तर ती लोकं बसत नाहीत.
हम्म, हम्म.
एवढा त्यांचा जीव त्यांनी मुठीत धरला होता. एवढं वादळ वाराने वादळ चालू होतं, लाटा एवढ्या चालू होत्या की बोट इथून तिथं जात नव्हती. असल्या जीवावर उदार राहून आम्ही 3 महिने बोटिंग केलं, त्या लोकांना बाहेर सेवा दिली, येणं जाणं केलं आम्ही. अजून आम्हाला त्याचा मोबदला मिळाला नाही अजूनही. म्हणजे शासनानं आमच्याकडे सर्व कागद आहेत त्याची की बाबा तुम्हाला काहीतरी दिला जाईल याचं.
हां, बरोबर बरोबर.
आज त्या माणसाला समोर आमदारांकडे गेलो की 4-5 वेळा आमदारांकडे गेलो की आम्ही, काय आलं, हाय नाही दिले पाठवून, हाय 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 द्या, प्रांतकडे जायचं, तहसीलदाराकडे जायचं, नाही तहसीलदारांना नाही वरती पाठवले,
हम्म. हम्म.
प्रांतकडे गेलं नाही वरती पाठवले. अरे वरती पाठवले तर आज किती 5 वर्ष होते, 5 वर्ष चालू झालं, 5 वर्ष झालं अजून आम्हाला त्याचा मोबदला मिळाला नाही.
हम्म, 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 हम्म. बरोबर बरोबर. पर्यटकांची आज आम्ही त्यांचे काही पर्यटकांशी पण असं बोललो. खरं तर उघडपणे जास्त बोलाय कोण तयार होईना, तरी पण काही लोकांनी सांगितलं आता इथे जे पूर्वीचं वैभव होतं या काहीच नाही.
काहीच नाही,
आम्ही आता इथे काय पाहायला यायचं, काय मनोरंजन आणि खायला काय यायचं?
काहीच नाही. काही नाही, कुठं धबधबा, निसर्गाचा धबधबा आहे, निसर्गाचा आहे, तुमचा तुम्ही केलेलं नाही, निसर्गाचा आहे.
काही नाही, सगळं ओस पडलेलं दिसतंय. हम्म.
तिथं तुम्हाला ते शासनाने तिथं 100 रुपये तिकीट केली एका माणसाला.
हम्म. हम्म. हम्म.
काय निसर्गाचं पाणी पडतंय, तुम्ही फक्त पायऱ्या जायला केले ते तुम्ही 100 रुपये तिकीट केले तेव्हा माणूस एवढा लांब नाही येतोय, इथं जाऊन अरे 100 रुपये तिकीट म्हणल्यानंतर त्याच्यात काय आहे तुम्हाला, त्याच्या मनामध्ये आनंद घ्यायला येतोय का? नाही, फक्त जायचं, लांबनं बघायचं आणि परत यायचं.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे ते लोक तिथंही लोक कमी झाली. जेव्हा पावसाचा जो जोर होता लोकांचा तोही कमी झाला ना.
पर्यटन खात्याकडून जो निधी उपलब्ध होतोय आपल्या तालुक्याला पर्यटन वाढीसाठी, मग तो नेमका इथे तर काय आम्हाला दिसला नाही तसा निधी पडलेला, मग तो निधी नेमका कुठे जातोय हाही प्रश्न आहे तो.
हा, दिसत नाही, दिसतच नाही. तोच काय कळत. हा, तोही प्रश्न आहे. तो तर सांगतो, ह्यो काय निधी, यांचा निधी ह्या पडलाय 1.5 लाख, 3-3 लाखाचं हे आहे, हे 3 लाखाचं आहे, आतमध्ये 1.5 लाखाचं आहे.
हा.
बघितलं आतमध्ये जाऊन बघायचं, तेवढं एवढं छप्पर आहे, ते 10,000मध्ये पण ते होणार नाही, ते 1.5 लाखाचं आहे, हे 3 लाखाचं आहे, अशी 4-5 आहेत.
हा. अरे बाप. हम्म, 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 हम्म.
पुढे एक आतमध्ये एक पाण्याचं हे बनवलंय जवळजवळ हे करायला, त्याच्यामध्ये नुसतं गाळ आहे, काय लोकांनी ते नुसतं पाणी बघत जायचं इकडून तिकडं गोलवर, त्याच्यामध्ये काय करायला पाहिजे ना. जे जम्पलिंग लॉन केलंय त्याच्यामध्ये जम्पलिंग लॉन आहे का, ते काहीच आहे ना.
म्हणजे थोडक्यात या ठिकाणी आता पर्यटन म्हणून लोकांनी काहीच नाही साहेब.
संपलं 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 संपलं. या सलीमध्ये ज्या ह्या डिसेंबरपासनं ते फेब्रुवारीपर्यंत, फेब्रुवारी एंडपर्यंत त्या इथं सली शाळेतल्या सली येत होत्या.
हो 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 हो, पाहिलंय आम्ही सुद्धा पाहिलं ते.
हा, ते सलीला लावायला जागा नसायचा, सली इथं गाड्या लावायला एवढ्या सली होते, त्यातल्या आज 40%, 5% पण सली आलेली नाही.
हां, गाड्या लावायला बरोबर. हम्म.
ज्यांना माहिती नाही ती याच्यात आहे, ती दुसऱ्या दुसऱ्या परत ती येतच नाही, येतच नाही.
हम्म. येणार, शिव्या देऊन जाणार.
कारण का काय आहेच नाही बघायचं काय
साहेब ऐका ना, तुम्ही जसे व्यावसायिक आहे, ते हॉटेल शिवकृपा आहे तुमचं, असेच या पेठमध्ये पण काही व्यावसायिक आहेत, त्यांच्याशी आम्ही बोललो तर काही लोकांना आता प्रशासनानं नोटिसा दिल्यात की तुम्हाला हे खाली करायचे काय व्यवसाय, काय नेमका प्रकार आहे हो ह्याला?
आहेत की आहे. होय, खाली खाली
म्हणजे इथून
नाही, खाली खाली प्रकार म्हणजे काय, त्यांना पहिली जागा दिलेली होती शासनानं, त्यांनी त्याच्या परत वाढवली, तो एक नियम, तो नेम पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म. अतिक्रमण, हा.
अतिक्रमण, ते अतिक्रमण तुम्हाला जे दिलंय त्या त्याच्यामध्ये तुम्ही हे बोला, तुम्हाला धंदा आहे नाही आणि तुम्ही अतिक्रमण जास्त करून वाढवत गेले तर त्याचा काय उपयोग आहे?
हम्म, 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 हम्म.
हे तर बरोबर, ते तुम्ही तो एक भोंगळ कार्यक्रम आहे म्हणून त्यांनी तो नोटीस दिलेला आहे, पण तो
नाही, पण एक दोन व्यावसायिक असं सांगितलं की तुम्ही बाबा भाडं भरलं का? नाही म्हणे, आम्ही आत्ता पण व्यवस्थित भाडं भरलेलं आहे. मग भाडं भरलेलं असताना सुद्धा आम्हाला नोटीस आली की तुम्हाला हे खाली करा.
हां, आता आम्हाला माझ्या
म्हणजे ह्या लोकांना विस्थापित करण्याचा काहीतरी डाव चाललाय असं काही लोकांचं म्हणणं आहे.
माझ्या जागेमध्ये पण मला नोटीस काढलं होतं ना, माझ्या स्वतःच्या जागेमध्ये पण मला नोटीस काढले. मी त्यांना सांगितलं माझा सातबारा आहे, मला नोटीस काढायचा काय प्रश्न येतो, कशासाठी?
कशासाठी नोटीस काढलं होतं ते?
हे उद्यान आहे, या उद्यानात माझी 4 एकर माझी जागा आतमध्ये आहे, ह्या उद्यानमध्ये 4 एकर जागा आहे.
हां.
हे उद्यान जे बनवलं तो उद्यानमधला मेन माणूस आहे तो माझा चुलता आहे. मेन माझा चुलता आहे. 1985 सालीला माझ्या चुलत्याने पहिला पत्रव्यवहार केले की इथं काहीतरी बनवा म्हणून. ते कुणीही बनवलं नाही. त्यावेळी त्यांनी 85 साली उपोषण केलं मंत्रालयासमोर जाऊन. त्यावेळेला शिवाजीराव निलंगेकर मुख्यमंत्री होते. त्यांनी त्या माणसं पाठवून त्यांना बोलून घेतलं की तुमचं काय नेमकं कशासाठी उपोषण आहे, तुमच्या कशासाठी तुम्ही उपोषण चालले, काय म्हणून करताय म्हणून. त्यावेळेला त्यांना मंत्रालयात घेऊन गेले. त्यावेळी त्यांनी सांगितलं की असंच आहे, ज्यावेळी नेहरू आले होते, नेहरूने माझ्या पाठीवरती थाप मारली की इथला जो शिक्षणवाला जो माहिती माणूसवाला कोण SSC पासवाला तर एक GR Desai म्हणून होते. <coughs> म्हणून त्यांची इथं सभा झाली आणि त्या सभेसाठी आमच्या चुलत्यांनी बरेच पत्रव्यवहार केले की त्याचं काहीतरी इथं स्मृती बनवा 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 बनवून म्हणून त्याचं काही कोणी बनवून लास्टला त्यांना उपोषण करायला लागलं. त्यावेळेला हे 93-94ला हे उद्यान झालं. त्यावेळेस
साहेब, मला एक सांगा, तुमचं नाव परत एकदा सांगा.
विनायक लक्ष्मण देसाई.
विनायक लक्ष्मण देसाई.
GR देसाईचं.
आता तुम्ही सांगितलं की बाबा इथं भूसंकलनसारखी घटना घडली होती, दुर्दैवी घटना होती, त्यावेळी तुमचं फार मोठं योगदान आहे बोटीच्या माध्यमातून लोकांना तुम्ही
घडले. हा हो हो, आहे की, आहे की. अख्ख्या जगाला, अख्ख्या भागाला नाही, अख्ख्या तालुक्याला आणि जिल्ह्याला माहिती आहे.
हा याच्या व्यतिरिक्त बरंचसं तुमचं इथं योगदान आहे. बोटिंग तुम्ही सुरुवात केली, सुरुवातीत पर्यटन चांगलं वाढलं होतं.
हो,
म्हणजे तुमच्यासारखी व्यक्ती सुद्धा कमी शिक्षित असून सुद्धा पर्यटन वाढीसाठी जर काही करू शकते, म्हणजे तुमचं योगदान थोडक्यात मोठं आहे.
वाढलं वाढलं वाढलं. हा हा
मग असं योगदान असताना आज तुमचं कुटुंब आहे या छोट्याशा व्यवसायावरती, आज तुमच्यावरती जवळपास उपासमारीची वेळ आली का तर पर्यटन नाहीये.
आले आले म्हणून तर सांगतो ना, सर्व मुलं बाळं सर्व मुंबईला घालून मी एकटा इथं थांबलोय. धंदाच नाही. हे वैभव बंद करायचं, बंद होऊ नये म्हणून एकटा इथं थांबलोय. नाही तर सर्व मुंबईमध्ये गेलेले आहेत मोलमजुरीसाठी, धंदाच नाही इथे
म्हणजे स्थानिक तुमच्यासारख्या स्थानिकांचं पर्यटनाच्या माध्यमातून भरभराट आर्थिक प्रगती व्हावी हे तर बाजूलाच राहिलं, पण तुम्ही आता अन्नाला काही लोक महाग झाले अशी अवस्था झाली.
राहिलं. महाग झाले, अन्नाला महाग झाले, महाग महाग.
ही खरं तर आजच्या राजकीय लोकांची शोकांतिका किंवा प्रशासनाच्या कारभाराची शोकांतिका म्हणावी लागेल.
बरं.